पाटील बोलतोय. येणारी बारा तारखेची राजमाता जिजाऊ जयंती चारशे चोवीसावी जयंती आहे.
शिवशंभू प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने शिवरायांची शिवगाथा या नाट्य सोहळ्यानिमित्त राजमाता जिजाऊंच्या चारशे चोवीसव्या जयंतीच्या औचित्याने बारा जानेवारी रोजी रत्नागिरीत चारशे चोवीस महिलांची राजमाता जिजाऊ यांच्या वेशात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
त्यानिमित्त चारशे चोवीस महिलांची जिजाऊंच्या वेशात रॅली ही संकल्पना आपण महाराष्ट्रभर चारशे चोवीस शहरामध्ये करतोय. ह्याचा एकमेव उद्देश हाच की प्रत्येकाला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, तर प्रथम जन्माला घालणारी माता तशी संस्कारी असली पाहिजे.
प्रत्येक सहभागी महिलेला भेटवस्तू व प्रमाणपत्र, अल्पोपहार दिला जाणार आहे.
ह्या उद्देशाने आपण काय करतो की शिवबा जन्माला यावा पण तशी माता आहे का, मग त्यासाठी आपण काय करतो, राजमाता जिजाऊ जयंती अशी मोठ्या प्रमाणात सिंदखेड किंवा ठराविक ठिकाणी केली जाते.
लकी तीस महिलांना साडी भेट व एक भाग्यवान महिलेला रुपये अकरा हजारची पैठणी देण्यात येणार आहे.
असं न करता एक तो सण, एक उत्साह, उत्सव साजरा झाला पाहिजे.
या कार्यक्रमाचे आयोजन शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष कॅप्टन अरुण कदम, शिवभक्त बालाजी मुधाळे, रेखा शिंदे, संगीता अल्हाट, आशा गायकवाड, नेहा थोरवे यांनी केले.
या उद्देशाने आपण चारशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त चारशे चोवीस महिलांची रॅली चारशे चोवीस शहरामध्ये महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या शहरामध्ये करण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. त्या संकल्पना संकल्प पाटील बोलतोय. येणारी बारा तारखेची राजमाता जिजाऊ जयंती चारशे चोवीसावी जयंती आहे. त्यानिमित्त चारशे चोवीस महिलांची जिजाऊंच्या वेशात रॅली ही संकल्पना आपण महाराष्ट्रभर चारशे चोवीस शहरामध्ये करतोय. ह्याचा एकमेव उद्देश हाच की प्रत्येकाला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, पण प्रथम जन्माला घालणारी माता तशी संस्कारित असली पाहिजे. ह्या उद्देशाने आपण काय करतो की शिवबा जन्माला यावा पण तशी माता आहे का, मग त्यासाठी आपण काय करतो, राजमाता जिजाऊ जयंती अशी मोठ्या प्रमाणात सिंदखेड किंवा ठराविक ठिकाणी केली जाते. असं न करता एक तो सण, एक उत्साह, उत्सव साजरा झाला पाहिजे. या उद्देशाने आपण चारशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त चारशे चोवीस महिलांची रॅली चारशे चोवीस शहरामध्ये महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या शहरामध्ये करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्या संकल्पना संकल्प केला आहे. तरी पत्रकार बंधूंना माझी नम्र विनंती आहे की ही संकल्पना तुम्ही लक्ष दिलं तरच ती तळागाळापर्यंत पोहोचू शकते आणि सर्वसामान्यांपर्यंत जाऊ शकते. कारण आम्ही किती प्रयत्न केला, किती सोशल मीडिया म्हटलं तरी सुद्धा जे आजकाल अजूनही सुद्धा पेपरला बातमी आल्याशिवाय लोक त्याच्यावर शिक्कामोर्तब करत नाहीत. त्या फेक न्यूज भरपूर येतात. त्यामुळे पत्रकार परिषद घेणं आणि जाहिरात करणं हे अनिवार्य आहे. त्या दृष्टीने आम्ही रत्नागिरी, चिपळूण, कणकवली, बेळगाव, खानापूर, परत इकडं नांदेड, परभणी, सगळीकडे ऑल महाराष्ट्रामध्ये आपले कार्यकर्ते, छोटे मोठे कार्यकर्ते फिरत आहेत. यातल्या ह्यामध्ये कोणतीही राजकीय संघटना किंवा कुठलाही राजकारणी उद्देश न बाळगता फक्त संस्कारी माता आणि सुसंस्कृत भारत घडावा हे विचार जगापर्यंत पोहोचावेत या उद्देशानं ही संकल्पना तुमच्यासमोर घेऊन आलोय. तरी ह्या संकल्पनेस तुमचं पाठबळ असणं आवश्यक आहे. आणि यासाठी आपण प्रत्येक शहरामध्ये जागर करण्याचा प्रयत्न करत आहोत. दिवस कमी आहेत, बारा तारखेला राजमाता जिजाऊ जयंती आहे. त्याबद्दल आता थोडक्यात मी एवढं बोललो. ही संकल्पना माझी स्वतःची आहे, अजित पाटील, चित्रकार अजित पाटील.
थोडक्यात फक्त एक दोन मिनिटं फक्त आठवण करून देतो. दोन हजार एकोणीसला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तीनशे नव्वदावी होती. आकडा घेण्याचं कारण सांगतो तुम्हाला. तीनशे नव्वदावी जयंती होती. पहिल्यांदा संकल्पना डोक्यात आली की तीनशे नव्वद बाल शिवाजी होतात का बघूया, म्हणून कोल्हापुरात मी फक्त एक जाहिरात केली आणि अक्षरशः हिंदू मुस्लिम सगळ्या मुला मुलींनी ज्याला पहिल्यांदा मुलगीला फॉर्म भरायला भरतो म्हणून सांगितलं तेव्हा इतिहासकारांना फोन केला की मुलगी शिवाजी महाराज होते काय करू, कारण उद्या पत्ते काय करतील इतिहासकार सांगता येत नाही. तर म्हणजे चांगली गोष्ट आहे घ्या. आणि यात आनंदाची गोष्ट म्हणजे फक्त भारतातच घडू शकतं, मुस्लिम मुलं मुली एकशे दहा होती तीनशे नव्वद पैकी. आणि ती संकल्पना कोल्हापुरात पद्मानाजी गडापासून महात्मा रोड मार्गे भवानी मंडपामध्ये सांगता झाली. तीनशे नव्वद बालशिवाजी सर्वांना बघायला मिळाले. आणि सलग ते दोन ते तीन वर्ष मी कंटिन्यू बालशिवाजी रॅली कोल्हापूरमध्ये करतोय. त्याला खूप व्यापक स्वरूप द्यायचं आहे, पण पहिला राजमाता जिजाऊ जयंती करायची आमच्या डोक्यात आलं आणि हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमचं पाठबळ असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपल्या शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष कॅप्टन अरुण कदम आपल्याला आतापर्यंत सगळ्या मोलाचं सहकार्य करत आहेत. तरी त्यांना पहिल्यांदा आशाताई आपल्याला ह्या जिजाऊ माताबद्दल दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी शिवशंभो संघटनेचे जिल्हाध्यक्ष बोलते, आशा गायकवाड. बारा जानेवारीला जो कार्यक्रम आहे जिजाऊ मातेचा, बस मला सर्व ऑल महाराष्ट्रातल्या महिलांना मला एक आव्हान करायचं आहे की प्रत्येक स्त्रीमध्ये कुठे ना कुठे जिजाऊ आहे. काय फक्त एवढंच आहे की हिंमत करून महिलांनी समोर यावं, सक्षम व्हावं, बस आमची एवढीच इच्छा आहे. बस फक्त महिलांना माझं आव्हान आहे की सर्वांनी सहकार्य करावे आणि जिजामाताच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावे. आपण त्यांच्या चरणाची धूळ पण नाही आहेत, पण आपल्या नशिबाने एक दिवस आपल्याला जिजाऊ म्हणून जगणार आहे आपण, एक एक दिवस फक्त आपलं एक भाग्य आहे असं समजून सर्व महिलांनी सहकार्य करावे आणि रॅलीमध्ये यावे ही नम्र विनंती. नमस्कार.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, मी कॅप्टन अरुण कदम रिटायर्ड, शिवशंभू प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष. खरं तर सर्वांना वाटतं शिवबा जन्माला यावेत, परंतु तो शिवबा कसा घडला त्या पद्धतीनं जिजाऊंची निर्मिती होणं गरजेचं आहे. जिजाऊचा विचारांचा वारसा घेऊन तो वारसा आजपाल आपल्या माता भगिनींना देणं हे आपले एक कर्तव्य बनतं असं मला वाटतं. कारण आजकालची जिजाऊ कुठेतरी हरवली आहे. शिवबाला जे बाळकडू द्यायचं ते बाळकडू ते देऊ शकत नाही.
कारण कुठंतरी संस्कारामध्ये आपली कमी पडली असावी किंवा पाश्चात्य संस्कृतीला आपण आपलं केलं असल्यामुळं शिवसंस्कृतीला आपण आपला विसर पडला असावा. म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्रातील तरुण माता भगिनींना तसेच बांधवांना आवाहन करतो की येणाऱ्या जिजाऊ जयंती बारा जानेवारी ही आपण एक सुंदर असा उत्सव किंवा सोहळा म्हणून आपण साजरा करायचा आहे. कारण चारशे चोवीसावी जयंती, चारशे चोवीस शहर आणि प्रत्येक शहरात चारशे चोवीस जिजाऊंचा सन्मान करण्यात येणार आहे. आणि हा एकदम प्रचंड सोहळाच नव्हे तर जागतिक record, Guinness book of world रेकॉर्डमध्ये सुद्धा याची दखल घेतली जाऊ शकते. आणि अशा प्रकारचे सहभागी समा प्रमाणपत्र देखील शिवशंभू प्रतिष्ठानच्या मार्फत प्रदान करण्यात येणार आहे. याशिवाय वेगवेगळे गिफ्ट्स सुद्धा ठेवलेले आहेत जे लकी ड्रॉच्या माध्यमातून त्या माता भगिनींना भेटतील. तरी हा जिजाऊ जयंती सोहळा आपण किती मोठ्या प्रमाणात सुरुवात करतो हे आपलं कर्तव्य आहे. हा वसा पुढे नेणं आपलं कर्तव्य बनतं, कारण ज्या मातीत आपण जन्माला आलो त्या धरतीसाठी, त्या मातीसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. उदाहरण म्हटलं तर आर्मीमध्ये आम्ही प्रत्यक्ष छत्रपती शिवरायांना जगलो. जिथं जिथं शिवरायांची धोरणं आम्ही स्वीकारली तिथं तिथं निश्चित विजय प्राप्त केला. हा माझा स्वतःचा चौतीस वर्षाचा अनुभव आहे. आणि तो शिवरायांनी दिलेला आपलं वरदान आपल्या भावी पिढीला, येणाऱ्या पिढीला सुद्धा देण्यात यावं यासाठी आमची एक छोटीशी खटपट आहे, तळमळ आहे आणि आपणही पत्रकारांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करावं असे मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. आपले काही प्रश्न उत्तर असतील तर प्लीज विचारू शकता.
जयंतीचं स्वरूप काय आहे तुमचं म्हणजे?
जयंतीचा स्वरूप साधारणतः संध्याकाळचा असेल आणि त्याच्या संपूर्ण डिटेल अजित पाटील साहेब आपल्याला सांगतील.
सर, प्रत्येक शहरात किंवा खेडेगावात राजांची मूर्ती किंवा पंचायत किंवा शाळा असं एखादं सार्वजनिक ठिकाण जे जेणेकरून तिथे एखादं मंडळ आम्हाला सहभागी होतं. मी आता प्रत्येक शहरात बघतोय, त्या मंडळाला फक्त आम्ही काय सांगणार, एखादं स्टेज आणि साऊंड सिस्टीम द्या, म्हणजे त्या चौकापासून तिथंपर्यंत जिजाऊंच्या वेशामध्ये ड्रेस घालून, म्हणजे नऊवारी साडीवर नेसून, तर काही पत्रक हातात असतील की मोबाईलचा अतिवापर टाळा, काय जे आपले संदेश काय असतील चांगले संस्कारी माता घडावी उद्देशानं ती रॅली तिथून तिथंपर्यंत केली जाईल. तिथे सांगता समारंभ केला जाईल. सांगता समारंभाला चहा नाश्त्याची सोय सोय केली जाईल. त्यानंतर आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून तीस महिलांना साड्या देणार आहोत. त्यानंतर आपण एका महिलेला अकरा हजारची पैठणी देणार आहोत. त्यानंतर प्रत्येक सहभागी महिलेला एक छोटंसं गिफ्ट आणि जर नाममात्र देणगी मूल्य, कारण हे सगळं महाराष्ट्रभर फिरत असताना जो आर्थिक वडाताण किंवा आर्थिक गोष्टी कराव्या लागतात त्यासाठी नाममात्र आपण तीनशे देणगी मूल्य त्यांच्याकडून स्वीकारतोय.
आणि यासाठी उत्सुक बऱ्याच आता रत्नागिरीपासून आतापर्यंत स-, सगळीकडून आम्हाला कॉल यायला चालू आहेत. आता एक, एक तारखेला एकतीस डिसेंबर झाला होता, त्यामुळे जरा दोन दिवस ब्रेक होता, पण कॉल भरपूर आले, दोन वेळा जाहिरात झाल्यात, आता इथून पुढे होईल. आणि नाममात्र फीच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना दोनशे, दोनशे ते अडीचशे रुपये त्यांना कसे जाईल, चाळीस ते पन्नास रुपये या का-, पेरा कार्याला पेट्रोल पाण्यासाठी कसं राहतील एवढा करून ही संकल्पना चारशे चोवीस शहरात किंवा चारशे चोवीस गावा गावागावात करत आहोत. आणि एक यातून तुम्हाला एक सांगण्याचं एक आणखीन एक थोडक्यात कळकळीची विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज आता त्यांना जवळजवळ देवतेचं वलय म्हणून प्राप्त झाले म्हणजे हरकत नाही. जगामध्ये सर्वात महान राजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तर एक आव्हान मी प्रत्येक शहरात करतोय की कुठल्याही देवाचा आपण पुतळा म्हणत नाही, बरोबर आहे. गणपतीचा सहा इंचाचा असू दे किंवा एकवीस फुटाचा असू दे, मूर्तीच म्हणतो. तसं इथून पुढे मी प्रत्येक रत्नागिरीचे पत्र पत्र पत्रपरिषद मी सांगतोय की इथून पुढं शक्यतो लगेच तोंडात बसणार नाही आहे, पण राजांची मूर्ती म्हणण्याचा प्रयत्न करा. संकल्पना अशी की प्रत्येक शहरात ज्या त्या शहरात महिलांनी रॅली काढायची आहे. कुठल्याही महिलेला श-, शहराच्या ठिकाणी यावं असं काय नाही आहे. आता खेडेगावात चारशे चोवीस महिला नाही जरी झाल्या, शंभर दोनशे महिला जरी झाल्या तरी हरकत नाही, पुढच्या वर्षी वाढतील ना, बरोबर आहे. पण त्या त्या शहरात म्हणजे कसं होईल की कुठंतरी न्यायचं आणि कुठंतरी करायचं, मग नवरा पाठवल का, असं न करता तो सोहळा संध्याकाळी सहा ते सात साडेसात पर्यंत होईल. तिथे एखादा छोटासा वक्ता ही रॅली माग काढण्यामागचा उद्देश सांगेल, तिथं सगळीकडे आम्ही पोहोचणार नाहोत नाही. त्यामुळं पुण्यातली एखादी स्त्री साताऱ्यात सांगेल, साताऱ्याची पुण्यात सांगेल, कराडची एखाद्या कणकवलीला सांगेल, असं पण एखादी स्त्री वक्ता किंवा पुरुष वक्ता जिजाऊंच्या बद्दल बोलल, फक्त मार्मिक शब्दात, कारण लोक चालू कंटाळलेले असतात, त्यामुळं थोडंफार होईल. आणि प-, मंडळाने जर काय सहकार्य केलं तर झांज पथक, लेझीम पथक काय मिळेल ते एखादं साहित्य आपण देण्याचा प्रयत्न करतो.